रामकृष्ण हरी फ्रेंड्स, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आता त्र्यंबकच्या कॉलेजमध्ये चालले आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे. बघूया मुलाने काय दिवे लावलेत ते. चला मग तुम्हाला त्र्यंबकचं कॉलेज दाखवते.
तर आज मी बनवलं आहेत गाजराच्या पुऱ्या ह्यांना नाश्त्यासाठी ऑफिसमध्ये घेऊन जायला. पुऱ्या खूपच छान झाल्या होत्या. फक्त गव्हाचं पीठ, रवा, गाजर, लाल मिरची पावडर, तीळ हे मिक्स करून बनवलं होतं. त्र्यंबक कॉलेजला निघालं आहे आता. हे पण थोड्या वेळाने निघतील कामासाठी आणि मग मलासुद्धा त्र्यंबकच्या कॉलेजमध्ये मीटिंगसाठी जायचं आहे.
बसमधून उतरले आता. इथे समोर कॉलेज आहे, तिकडे चालले. त्र्यंबक वाट बघत उभा आहे. I am extremely sorry, बसमुळे लेट झाला.
कॉलेजमध्ये मीटिंग झाली. आता त्र्यंबक आणि मी आम्ही चाललो आहोत बदलापूर ईस्टला श्री Herab मंदिरात दर्शनासाठी. बदलापूर ईस्टला छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आम्ही निघालो मंदिरात दर्शन घेण्यासाठी. त्र्यंबक आज माझा गाईड झालेला आहे. त्याच्या कॉलेजच्या मित्रांसोबत तो इथे या मंदिरामध्ये नेहमी येतो. अंबरनाथ ईस्ट स्टेशनपासून 10 मिनिटाच्या अंतरावर हे Herab मंदिर आहे. इथे स्वामी समर्थांचा मठ सुद्धा आहे.
कुठे जायचंय?
तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत अंबरनाथ ईस्टच्या श्री Herab गणपती मंदिरामध्ये. खूप छान मंदिर आहे. तुम्ही अंबरनाथ बदलापूरचे असाल तर नक्की व्हिजिट करा.
खूप शांत असा परिसर वाटतोय हा Herab मंदिराचा. ते काही नियम आहेत. प्रवेशाचे नियम. चप्पल ठेवण्यासाठी इथे आहे चप्पल स्टँड.
फ्रेंड्स, या जेवायला बाजरीची भाकरी, मस्त कांदा आणि हे वांग्याचं कालवण शेंगदाणे घालून केलेलं. तुम्हाला आवडतं का असं जेवण? सर्वजण जेवायला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं कालवण खायला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सखी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.